दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
मित्रांनो, शेवटी निवडणुका एकदाच्या पार पडल्या, परंतु या निवडणुका दरम्यान राजकारण्यांचे जे सर्वपक्षीय नैतिक स्खलन झालेले आहे ते जनतेच्या लक्षात आलेले आहे, ते विसरण्यासारखे नाही. पक्षनिष्ठा तर सोडा, साधी नैतिकता सुद्धा या निवडणुकीत उभे राहणाऱ्या इच्छुक उमेदवारांपैकी बहुतेकांनी पाळलेली नाही. तिकीट न मिळाल्यामुळे कोणी धाय मोकलून रडतंय काय, कोणाचे डोळे पांढरे होतात काय, कोणाला चकरा येतात काय, कोणी आपल्याच पक्षाच्या वरिष्ठाशी भांडतात काय, कोणी हाणामारी करीत होता काय, कोणी बंडखोरी करत होता काय, तर कोणी अपक्ष म्हणून उभे राहत होता काय. विशेष म्हणजे मतदारांना वाटण्यात आलेला पैसा आता काही नवीन बाब राहिलेली नाही. ही इतकी सामान्य बाब झालेली आहे की निवडणूक आयोग सुद्धा आता याला दखलपात्र मानण्यास तयार नाही. किंबहुना सर्व पक्षांकडून पैसे घेऊन मतदारांनी ज्याला मत द्यायचे त्यांनाच दिल्याचे एकंदरीत चित्र होते. गिरीश कुबेरांनी तर याविषयी एवढी भयानक टिप्पणी केलेली आहे. ते म्हणतात, एवढी व्याभिचारी निवडणूक मी माझ्या 40 वर्षाच्या पत्रकारितेच्या करिअरमध्ये पाहिलेली नाही. यातच सर्व काही आले. मित्रांनो, राजकारणाला या पातळीपर्यंत आणण्यासाठी सर्व पक्ष नेते आणि मतदार दोघेही समान जबाबदार आहेत. प्रसिद्ध इस्लामी विद्वान सय्यद अबुल आला मौदुदी यांनी लोकशाहीतील निवडणुकीबद्दल मत व्यक्त करताना म्हटले होते की लोकशाहीतील निवडणूक प्रक्रिया ही दुधातून लोणी बनवण्यासारखी आहे. दूध जेवढे शुद्ध, लोणी त्याच्यापेक्षा जास्त शुद्ध. दूध जेवढे विषारी, त्यातून मिळणारे लोणी त्यापेक्षा अधिक विषारी. यावरूनच आपल्या निवडणुकीच्या दुधातून काय निघालेलं आहे याचा अंदाज करा. या वक्तव्याला बेंचमार्क मानून जर आपण मनपा निवडणुकीचा व त्यानंतर मनपामधून होणाऱ्या कारभाराचा अंदाज घेतला तर भविष्यात मनपाचा कारभार किती विषारी पद्धतीने चालेल, कामकाजात किती मोठा भ्रष्टाचार होईल याचा सहज अंदाज येतो. यामुळे अशा भ्रष्ट राजकीय व्यवस्थेत अशी एखादी स्वच्छ राजकीय व्यवस्था आहे का की ज्याचा आढावा घेणे अनुचित ठरणार नाही? किमान तत्वता तरी अशा व्यवस्थेचा परिचय प्रत्येक सुज्ञ नागरिकाला असणे गरजेचे आहे. म्हणून मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे, प्रपंच मांडला आहे. आजच्या काळात धर्म आणि राजकारण हा विषय नेहमी वादग्रस्त मानला जातो. अनेकदा असा दावा केला जातो की धर्म हा केवळ वैयक्तिक श्रद्धेपुरता मर्यादित असावा आणि राजकारणापासून त्याने अलिप्त राहावे. वाईट गोष्टीची सुरुवात इथूनच होते.
मात्र इस्लामचा अभ्यास केल्यास हे स्पष्ट होते की इस्लाम केवळ इबादतींवर आधारित धर्म नसून तो मानवी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राला नैतिक दिशा देणारा एक परिपूर्ण जीवन व्यवस्था आहे. व्यक्तीचे आचार विचार, समाजरचना, अर्थव्यवस्था आणि शासन व्यवस्था या सर्वांमध्ये इस्लाम नैतिक मूल्यांची पायाभरणी करतो. त्यामुळे राजकारण हे इस्लामच्या दृष्टिकोनातून एक इबादत आहे. त्यामुळे तो त्याला धर्मापासून वेगळे करता येत नाही. इस्लाममध्ये शेवटी राजकारणाची संकल्पना आहे तरी काय? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की इस्लामी दृष्टिकोनातून राजकारण म्हणजे केवळ सत्ता मिळवण्याची शर्यत नाही. इस्लाम राजकारणाकडे खिदमत म्हणजे सेवा, अमानत म्हणजे जबाबदारी आणि इन्साफ म्हणजे न्याय या संकल्पनाच्या माध्यमातून पाहतो. त्यात स्वार्थाला थारा नाही. ही गोष्ट इस्लामी राजकारणाच्या एका तत्वावरून स्पष्ट होते. ते तत्व म्हणजे जर एखादी व्यक्ती एखाद्या विशिष्ट अशा राजकीय पदासाठी इच्छुक असेल तर त्या व्यक्तीला ते पद कधीच दिले जाऊ नये, असे स्पष्ट संकेत शरीयतमध्ये आहे. कुराणमध्ये स्पष्टपणे म्हटलेले आहे की अमानती योग्य व्यक्तींकडे सोपवा आणि लोकांमध्ये न्यायाने निर्णय घ्या. ही आज्ञा केवळ वैयक्तिक जीवनापुरती मर्यादित नाही, तर ती शासन, प्रशासन आणि सार्वजनिक जबाबदाऱ्यांनाही लागू होते. त्यामुळे इस्लामी राजकारणाचा केंद्रबिंदू सत्ता नसून जबाबदारी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. आजच्या राजकारणात सत्तेसाठी नैतिक मूल्यांची पायमल्ली होताना दिसते, उघडपणे होताना दिसते. परंतु इस्लाम सांगतो की सत्ता ही अल्लाची अमानत आहे आणि तिचा वापर जनतेच्या कल्याणासाठीच केला गेला पाहिजे. म्हणजे ते राबवणारे, म्हणजे ज्यांच्या हातात सत्ता आहे, ते उपभोग शून्य स्वामी असावेत. जेव्हा सत्ता स्वार्थासाठी वापरली जाते तेव्हा ती अन्याय, भ्रष्टाचार आणि शोषणाला जन्म देते. प्रेषित मुहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे व्यक्तिमत्व फक्त धार्मिक व्यक्तिमत्व नव्हते, ते मदिनेचे पहिले संवैधानिक शासकही होते. त्यांनी तयार केला मिसाक मदिना म्हणजे मदिना करार हा जागतिक इतिहासातील पहिला लिखित सामाजिक राजकीय करार मानला जातो. या करारात धार्मिक स्वातंत्र्य, समान नागरिक हक्क आणि सामूहिक सुरक्षेची हमी देण्यात आलेली होती. विशेष बाब म्हणजे या करारात मुसलमानांसोबत यहुदी आणि इतर अल्पसंख्याक समुदायांनाही समान नागरिक म्हणून मान्यता देण्यात आली होती. म्हणजेच इस्लामी राजकारणामुळे सहिष्णुता, बहुसंस्कृतिकता आणि सामाजिक सलोख्याचे शिक्षण दिलेले आहे. आजच्या लोकशाही मूल्यांशी ही कल्पना अत्यंत सुसंगत आहे. राजकारण म्हणजे जबाबदारी आणि उत्तरदायित्व. इस्लाममध्ये प्रत्येक व्यक्ती जबाबदार आहे. ही संकल्पना आपल्याला स्पष्ट म्हणजे पणे समजून घेण्याची गरज आहे. हदीसमध्ये अत्यंत स्पष्टपणे ही संकल्पना मांडलेली आहे.
तुमच्यातील प्रत्येकजण जबाबदार आहे आणि त्याच्याकडून त्याच्या जबाबदारीबद्दल विचारणा केला जाईल, असे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी म्हटलेले आहे. ही जबाबदारी केवळ शासनापुरती मर्यादित नाही, तर सामान्य नागरिकांनाही ती लागू होते. लोकशाही व्यवस्थेत मतदान करणे, सामाजिक प्रश्नावर मत मांडणे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हे सर्व जबाबदारीचेच प्रकार आहेत. त्यामुळे इस्लामी दृष्टिकोनातून राजकारणात सहभाग घेणे हे धर्मविरोधी नाही, तर नैतिक कर्तव्य आहे. चार आदर्श पवित्र खलिफा, ज्यांना की खुलफाए राशिदीन म्हटलं जातं, यांचा 30 वर्षाचा इस्लामी राजकारणाचा सुवर्णकाळ होता, हे साधारणपणे सर्वच लोक मानतात. हजरत अबू बकर रजी अल्लाह ताला अन्हु यांनी सत्तेवर येताच स्पष्टपणे पहिल्या भाषणात, ओपनिंग स्टेटमेंटमध्ये सांगितले की मी योग्य असेल तर मला मदत करा आणि मी चुकलो तर मला दुरुस्त करा. हा लोकशाही विचारांचा उत्कृष्ट नमुना आहे. द्वितीय खलिफा हजरत उमर रजियल्ला ताला अन्हु यांचे उदाहरण उत्तरदायित्वाच्या तत्वाच्या बाबतीत अत्यंत प्रभावशाली आहे. ते म्हणतात, फुरात नदीच्या काठावर एखादा कुत्राही उपाशी मेला तर उमरला त्याचा जबाब द्यावा लागेल ईश्वरासमोर. त्यांचे हे विधान सत्तेची जबाबदारी किती व्यापक आहे हे दर्शवण्यासाठी पुरेसे आहे. आजच्या काळात जर अशी भावना राज्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली असती तर समाजातील सर्वच प्रश्न सुटले असते. आता प्रश्न हा आहे की भारतीय लोकशाहीमध्ये मुसलमानांचा सहभाग काय आहे? भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. येथे संसदीय लोकशाही प्रणालीद्वारे प्रत्येक नागरिकाला शांततामय सहभाग घेण्याची संधी मिळते. मुसलमानांसाठी ही व्यवस्था अम्र बिल मारूफ, भल्याचा आदेश, आणि नही अनिल मुनकर म्हणजे वाईटापासून मुक्ती पाणे या इस्लामी तत्वाची आधुनिक अंमलबजावणी करणे साधन ठरू शकते. निवडणुका, सामाजिक संस्था, नागरिक मंच, स्वयंसेवी संघटना या सर्व माध्यमातून मुसलमान समाज नैतिक मूल्यांच्या आधारावर योग्य मतदान देऊ शकतो. पण प्रत्यक्षात परिस्थिती यापेक्षा उलट आहे. तथाकथित मुस्लिम राजकारणी, मग ते नगरपालिकामधून येवो, मनपामधून येवो किंवा लोकसभेपर्यंत जावो, मुसलमानांचे प्रतिनिधी म्हणून जातात, पण तेही तेवढेच भ्रष्ट असतात जेवढे इतर राजकारणी. जोपर्यंत जाणीवपूर्वक नैतिक मूल्यांनी सजलेले मुस्लिम नेतृत्व हा समाज आपल्यातून तयार करून देशाला अर्पण करणार नाही, तोपर्यंत या देशाची आणि या समाजाची दोघांची खऱ्या अर्थाने प्रगती होणार नाही, हे त्रिकालाबाधित सत्य हे लिहून ठेवा. राजकारणापासून संपूर्ण संपूर्ण अलिप्त राहणे हा इस्लामी उपाय नाही. कारण जर सज्जन, सुशिक्षित आणि नैतिक लोक, नीतिमान लोक बाजूला राहिले तर राजकारणात दुष्ट प्रवृत्तीचे वर्चस्व वाढते. खरे तर प्रत्येक चांगल्या नागरिकाला दलदल स्वच्छ करण्यासाठी दलदलीत उतरणे गरजेचे आहे.
राजकारणाला अनेक वेळेस दलदल म्हटले जाते, परंतु प्रश्न असा आहे की दलदलीपासून दूर पळायची की त्या दलदलीमध्ये जाऊन तिला स्वच्छ करायची? इस्लाम पलायन शिकवत नाही, तर सुधारणा शिकवतो. म्हणून युवकांनी राजकारणात येऊन नैतिक मूल्यावर आधारित नेतृत्व उभे करणे ही काळाची गरज. सत्ता हा अंतिम उद्देश नसून समाजसेवा हा अंतिम उद्देश असला पाहिजे. शिक्षण, आरोग्य, सामाजिक न्याय, अल्पसंख्याकांचे हक्क, महिलांचा सन्मान या मुद्द्यावर प्रामाणिकपणे काम करणारे नेतृत्व घडवणे हे इस्लामी राजकारणाचे खरे तत्व आहे. टीका, सल्ला आणि संतुलन या सर्वांचा समावेश इस्लामी राजकारणात होतो. इस्लाम संतुलनाचा धर्म आहे. तो अंध समर्थन शिकवत नाही आणि अकारण बदनामीही मान्य करत नाही. नेत्यांवर न्याय टीका करणे, चुकीच्या निर्णयांना विरोध करणे आणि सुधारणा सुचवणे हे सर्व नसीहत म्हणजे प्रामाणिक सल्ला या इस्लामी तत्वाचा भाग आहे. हदीसमध्ये स्पष्ट म्हणलेले आहे की दीन म्हणजे नसीहत, म्हणजेच समाज आणि सत्ताधाऱ्यांना योग्य दिशा दाखवणे, सल्ला देणे हे प्रत्येक मुस्लिमाचे धार्मिक कर्तव्य आहे. मनपा निवडणुकीच्या निमित्ताने माझे हे राजकीय विश्लेषण नैतिक दृष्टीतून केलेले आहे. आज जरी परिस्थिती वाईट असली तरी किमान तात्विकरित्या तरी एक व्यवस्था अशी पुस्तकात का होईना अस्तित्वात आहे, ह्याची आपल्याकडे पोच देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओ जास्त लांब करणार नाही. या माझ्या विश्लेषणावर आपण जरूर विचार करा. आपण काय विचार करताय ते कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करा. स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओला लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि महाराष्ट्र टुडे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.